नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या नव्या कोऱ्या मालिकेतून श्रीनिवासच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणारे लोकप्रिय दिग्गज अभिनेते म्हणजेच tushar dalvi. tushar dalvi यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत मुख्य भूमिका साकारल्या आहेत. mere sai या मालिकेत त्यांनी साई हे मुख्य पात्र देखील साकारले आहे. त्यांना त्यांच्या भूमिकेसाठी नाट्यदर्पण हे पुरस्कार देण्यात आले आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेते tushar dalvi यांच्या पत्नीचे नाव मालविका दळवी असे आहे. मालविका या सारस्वत बँकेत चीफ जनरल या पदावर कार्यरत आहेत. तसेच या जोडीला एक मुलगा देखील आहे. तुषार यांच्या इथपर्यंतच्या प्रवासात मालविका यांचे मोलाचे योगदान आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका बघण्यास उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.